जय. आता बघा, आपण सगळे गडावरच्या अति महत्वाच्या ठिकाणावरती आणि पवित्र ठिकाणावरती इथे आलात बघा. इथे आलो की आपलं मन समाधान होतं बघा. समोर बघा, जे वरती आपल्याला सजवलेले छत्र पाहायला मिळते बघा, समोर दिसतंय का सगळ्यांना? या छत्राला इतिहासामध्ये आता मेघ डमरी म्हटलं जातं बघा. मेघ डमरी फाईव्ह मीटरचं आहे, पंचधातूचं. एकोणीसशे पंच्याऐंशी ला मेघडमरी छत्राची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी ला भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी सिंग यांच्या हस्ते मेघडमरी छत्राचं उद्घाटन झालंय एकोणीसशे पंच्याऐंशी ला. मेघडमरीच्या आतमध्ये बघा आपल्याला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. पुतळा आता सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवले. सहा जून दोन हजार नऊ ला युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले कोल्हापूरचे राजांचे वारसदार यांनी पुतळा बसले बघा. पूर्वी असंच त्या काळात राजांच्या काळात इथे असं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं, बत्तीस मणाचं. एक मण म्हटलं की चाळीस किलो. असंच त्या काळात इथे बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं, बाराशे ऐंशी किलोचं. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपांना होते इतिगत खान, त्याने बत्तीस मण सोन्याचं सिंहासन तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला वितळवून लुटून नेलं. आता फक्त आपल्याला इथे पंचधातूचं मेघडमरी छत्र पाहायला मिळतं. आणि इथेच आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शनिवारी सकाळी पहाटे पाच वाजता झाला होता बघा. तो आतमधला हा राजसभा म्हणजे राज दरबार. आपण सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकाचं <coughs> छायाचित्र पाहिले असेल. छायाचित्रात पुढच्या बाजूला एक टोपी काढून व्यक्ती बघा व्हाईट कलरची, राजांना मानाचा मुजरा करताना. तो आहे इंग्रज, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झिटन. पायी चढून गडावर राजांच्या राज्याभिषेकाला बघा. समोर उंच इमारत पाहायला मिळते. या उंच इमारतीचं नाव नगारखाना. त्या काळात त्या नगारखान्याच्या बाहेर पुढच्या बाजूला राजांच्या राज्याभिषेकाला येणाऱ्यांच्या पाहुण्यांच्या स्वागताला दोन हत्ती आणि दोन घोडे सजवलेले. इंग्रज म्हणतो मी दोन पायाचा माणूस, माझी पायी येताना खूप दमछाक झाली. तर राजाने बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती रायगडावर आणले असते कसे? आपल्या राजांनी हत्तींची छोटी पिल्लं असताना पालखीत बसवून गडावर आणली होती. म्हणजे छोट्या बसून मोठं करता येतं, मोठ्या बसून कधी छोटं करता येत नाही बघा. एका हत्तीची वाढ तीन ते चार वर्षात पूर्ण होते. गडाची बांधकामं चौदा वर्षी चालू होती. हत्तींचा आणून उपयोग काय करायचा हे आपल्या राजांची दूरदृष्टी बघा. सिंहासनाखाली खालचं एक लाकडाचं बॅरिगेट दिसतं बघा समोर. त्या बॅरिगेटच्या आतमध्ये दगडी जुन्या तीन पायऱ्या आहेत. त्या तीन पायऱ्या अतिमहत्वाच्या आहेत. ज्यावेळी राजे सिंहासनावर आरूढ होण्यासाठी जातात तेव्हा राजांचं अंतःकरण भरून येतं की ज्या ज्या वीरांवरती, ज्या ज्या पोरांवरती, शूर मावळ्यांवर हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, तो जीवाभावाचा एकाही सरदार, एकाही मावळा राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला राज दरबारात हजर दिसत नव्हते, कारण लढाईमध्ये वीर मरण पावले होते. राजा आऊसाहेबांना म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना नक्की म्हटले असतील, आऊसाहेब हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो म्हणजे माझा तानाजी मालुसरे, दुसरी पायरी चढतो म्हणजे माझा प्रतापराव गुजर आणि तिसरी पायरी चढतो म्हणजे माझा बाजीप्रभू देशपांडे. असंख्य वीरांची नावं घेत राजे सिंहासनावर आरूढ झाले. आणि तोच्या राजसभेत ललकारे घोषणा आहे. शेवटला सर्वांनी जय बोला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज जय भवानी जय हर हर महादेव. भव्य गेटचं नाव नगारखाना. आता मगाशी मी तुम्हाला हिरकण.